नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. महिलांची सुरक्षा डोळ्यासमोर ठेवून ग्रामपंचायतने बसवले चौका चौकामध्ये कॅमेरे. सालसे गाव हे करमाळा ते परांडा व कुर्डवाडी या राज्य मार्गावर आहे. सदर मार्गावर नेहमी अपघात होत असतात व अपघातानंतर आरोपी वाहन चालक गाडीसह फरार होत होते. तसेच सालसे परिसरात घरफोडी, चोरी, महिलांची छेडछाड करणे याबाबतचे गुन्हे वाढले होते. त्यामुळे करमाळा पोलीस स्टेशन यांनी यापूर्वी गट विकास अधिकारी करमाळा व ग्रामपंचायत सालसे यांना पत्र देऊन सालसे चौकात कॅमेरे बसवण्यासाठी विनंती केली होती. ग्रामपंचायत सालसे यांनी प्रतिसाद देऊन 1 लाख रुपये खर्च करून गावचे चौकात व शाळेत CCTV कॅमेरे बसविले आहेत. त्यामुळे करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री विनोद घुगे, गट विकास अधिकारी श्री कदम, API Rohit Shinde, PSI Sandesh Chandanshiv, police हवालदार नाईक नवरे, संदीप शिंदे यांनी भेट देऊन आभार व्यक्त केले. यावेळी गावचे उद्योजक दशरथ घाडगे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक आदी ग्रामस्थ हजर होते. सालसे ग्रामपंचायत प्रमाणेच करमाळा तालुक्यातील इतर ग्रामपंचायतने देखील आपल्या गावच्या हद्दीत CCTV कॅमेरे बसवावेत असे पोलिसांना आवाहन केले आहे. Bureau reporter Datta Thombare, Karmala, Solapur.